नमस्कार मित्रांनो, माझं नाव तेजस्विनी, पण सगळे मला तेजूच म्हणायचे. एकदा माझ्यासोबत असाच प्रसंग घडला. एकदा मी गावी जात होते. त्या दिवशी मी एकटीच असताना मी बसमध्ये बसले होते. रात्रीचा प्रवास करून गावी जायचं होतं. माझ्या बाजूला सीटवरती एक तरुण बसला होता. सारखाच मला पाहत होता. कदाचित माझ्यामध्ये काहीतरी वेगळेपणा दिसत होता त्याला. नंतर तो स्वतःहूनच मला बोलला की तू तेजू का? त्यावेळेस मी म्हटलं तू कोण आहेस? त्याने तोंडावरचा रुमाल काढला आणि मी आश्चर्यचकित झाले. हा तर माझा गावाकडचा, माझ्या माहेरचा मित्र प्रदीप होता. अरे प्रदीप तू, असं म्हणून मी त्याची ओळख काढली. त्यावेळेस तो म्हटला की मी पण इकडे शहरामध्ये नोकरी करतो, आज घरी चाललोय. त्या दिवशी प्रवासात आमची पुन्हा भेट झाली आणि मग चांगलीच ओळख झाली. आम्ही एकमेकाला नंबर दिले. पण एक दिवशी घरी मी कोणीच नव्हतं आणि मी शहरात होते आणि तो पण इथेच नोकरी करतो. एकदा मला पैशाची पण गरज होती आणि मी त्याला फोन लावला. तो म्हटला की मी पण रूमवरतीच आहे. मी त्याला म्हटलं की ये ना घरी माझ्या. मी असं सहज त्याला भेटाय बोलवलं. तो भेटाय आला, पण नंतर माझ्यासोबत काय करून गेला आणि आमच्यासोबत काय घडलं त्या दिवशी, त्या रात्री, तोच प्रसंग मी तुम्हाला सांगणार आहे. पण त्याच्या आधी जर तुम्ही नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या ह्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर आता लगेच करा. चला तर मग कथेला सुरुवात करू. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तेजस्विनी, पण सगळे मला तेजूच म्हणायचे. माझं शिक्षण वगैरे झालं. कॉलेज झाल्यानंतर मी मात्र लग्न झाल्यानंतर शहरातच राहू लागले. आता माझं वय अगदी तिशी ओलांडले आहे, पण अजून मी आहे अशीच तरुण, गोरीपान देखणी दिसते. शहरात आल्यानंतर माझ्यामध्ये खूपच वेगळे बदल झाले. आधीपेक्षा तर माझ्या सौंदर्यात अजूनच चांगला भर पडला. मी तशी इथे नोकरी करायचे आणि जास्त मला काही पगार नव्हता, पण कधी घरी बसून पण खूप कंटाळा यायचा म्हणून नोकरी करायची. माझं माहेर एका खेडेगावात गावी होतं आणि मला शहराकडे दिलं होतं. माझे मालक सतत बाहेर असायचे, कधीतरी घरी यायचं असायचं. जास्त आमच्यामध्ये एवढा संवाद होत नसायचा. ते त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते. आधीसारखे मला ते वेळ पण देऊ शकत नव्हते. मी कधी पैसे त्यांना मागायचे नाही.
मात्र ते स्वतःला खूपच वेगळं समजायचे. मला आधीसारखं आणि पहिल्यापासून कधी त्यांनी काहीच किंमत दिली नव्हती. त्यामुळे हळूहळू मी पण एकटीच राहू लागले होते. माझं एकटंच आयुष्य जगणं चालू होतं. एक दिवशी असंच, ते उन्हाळ्याचे दिवस होते आणि उन्हाळ्यात मी नेहमीच सात आठ दिवस गावी येतच असते, कारण की मुलांना सुट्टी असतात आणि त्यांना पण गावी मामाला जाण्याची मामाकडे जाण्याची खूपच घाई असते. आणि मला पण, मी कारण की सहा महिन्यातून वर्षातून एकदा गावी येते, त्यामुळे मला पण सगळ्यांना भेटण्याची खूप ओढ लागलेली होती. त्या दिवशी मला चांगलंच आठवतं आहे. त्या दिवशी संध्याकाळी रविवार होता आणि माझं घरातलं सगळं आवरून आम्ही बस स्टँडवरती थांबलो होतो, बस कधी येते म्हणून. मी तशी बस बुक केली होती. रिझर्वेशन केल्यामुळे माझी जागा तर काय आमची ठरली होती. खिडकीच्या साईडला सीट मिळावं म्हणून मी आधी सगळी तयारी केली होती. बस खूपच उशीर आली. संध्याकाळी दहा वाजल्या. दहा वाजता आम्ही बसमध्ये बसलो आणि आमचा प्रवास सुरू झाला होता. थंडी अजिबात नव्हती, त्यामुळे चांगल्याच त्या बसच्या खिडक्या उघडल्या होत्या. चांगलेच वारा येत होता. मी मात्र अगदी निवांत कानामध्ये हेडफोन घातले आणि मस्तपैकी आवडते गाणे ऐकत मी जात होते. माझ्याच बाजूच्या साईडला एक तरुण बसला होता. त्यांनी रुमालाने त्यांनी तोंड बांधलं होतं आणि सारखीच त्याची नजर माझ्याकडे होती. सुरुवातीला काही वेळ मी लक्ष दिलं नाही, पण हळूहळू माझी नजर अलगद त्याच्याकडे जाऊ लागली आणि हे त्याला पण समजलं होतं की नक्की बाई तो कोण होता. मी व्यवस्थित पदर आवरला. त्या दिवशी मी साडीवर होते. कदाचित माझी सुंदरता पाहून तो असा करत असेल म्हणून मी त्याच्याकडे पाहू लागले. तर नंतर त्याने बाई गं हद्दच पार केली. स्वतःहून तो मला बोलला आणि म्हटला की तुम्ही तेजू का? मी आश्चर्यचकित होऊन त्याच्याकडे पाहिलं आणि ह्याला कसं माझं नाव माहीत, म्हणून मी म्हटलं की हां, तुम्ही कोण? त्याने लगेच तोंडावरचा रुमाल काढला आणि मी आश्चर्यचकित झाले. बाई गं, हा तर प्रदीप, माझा जुना मित्र आणि त्याची आणि माझी खूप दिवसापूर्वीची ओळख. मी पण पाहून त्याला आश्चर्यचकित झाले. बाई गं, वाढलेली दाढी, केस आणि थोडेसे डोक्यावरचे केस कमी झाले होते. पातळ, थोडासा टक्कल पडला होता, पण त्याच्यावरून पण मी बरोबर त्याला ओळखलं. अरे काय तू आणि इकडे कुठे गेलेला? त्यावेळेस तो म्हटला की खूप वेळ झालं मी विचार करतोय की तुला बोलीन बोलीन, पण माझी हिंमतच होत नव्हती. पण शेवटी मी हिंमत केली आणि मला वाटलं की तूच असशील. किती बदल झाला गं तुझ्यात. तो माझ्याकडे पाहून म्हटला की आधी कशी सडपातळ होती, आता चांगलाच बदल झाला आहे तुझ्यामध्ये, ओळखू पण येत नाही. मी म्हटलं की काहीतरीच नको बोलू, आहे अशीच आहे मी. तो म्हटला की हो, आहे अशीच आहे.
मग आम्ही बोलू लागलो. त्यावेळेस मी म्हटलं, तू इकडे कुठे? तो म्हटला की अगं मी इकडेच पुण्यामध्ये नोकरी करतो. मी म्हटलं कुठे? त्याने बरोबर जिथे राहत होता तिथे सांगितलं. मी म्हटलं होय का? अरे त्याच्या आजपासून एक दोन किलोमीटर मी राहते. मी पण कुठे राहायचे तर त्याला सांगितलं. तो म्हटला की होय खूपच जवळ आहे मग. मी म्हटलं एवढ्या जवळ आहे मग कधी तू बोलला नाहीस? मी म्हटलं असं. तर त्यावेळेस तो म्हटला अगं मला काय ठाऊक तू इकडे, मला वाटलं तू शहरात कुठे दुसरीकडे असशील, पण मी स्वतःहून तरी कशी हिंमत करणार? मी म्हटलं की हो ते तर आहेच, पहिल्यापासून तू लाजाळू, पहिल्यापासून तू अगदी काहीच केलं नाही, सगळं काही ते समोरच्यावरच डिपेंड राहायचा. हे ऐकल्यानंतर मात्र तो नाराज झाला, कारण की ह्याच्या आधी आमचं भेटणं होतलेलं, पण तो खूपच लाजुळा, काही करायचं म्हटलं तर मलाच पुढाकार घ्यावा लागत होता. मी तो विषय अगदी ड्रॉप केला आणि म्हटलं की मग आता गावी का? तो म्हटला हां, पाच सहा दिवसासाठी गावी आलो आहे, थोडंसं काम आहे शेताकडे कागदपत्रांचं. मी म्हटलं की हो चांगलं आहे. पगार वगैरे किती मी विचारलं. त्याचा पगार ऐकून मी आश्चर्यचकित झाले. बाई गं, चांगल्याच नोकरीला लागला होता तो. पगार चांगला चाळीस पंचेचाळीस हजार. मला मात्र त्याचा हेवाच वाटला. आमची तर खूपच गरीब परिस्थिती असल्यागत होते. काही अगदीच जपून पैसे वापरावे लागायचे, नाहीतर घरात रोज भांडण व्हायचं. आम्ही बोललो, मी त्याचा नंबर घेतला. अशीच रात्र बोलून गेली. जुने दिवस माझ्या डोळ्यासमोर आहे असेच उभा राहिले होते. मात्र आता मला समजलं होतं की त्याच्याकडे खूप पैसा आहे ते. घरी आल्यानंतर पण त्यांनी माझी मदत केली आणि मग घरापाशी मला सोडल्यानंतर तो निघून गेला. मात्र दोन तीन दिवस मी गावाकडे होते. का माहीत पुन्हा पुन्हा मला त्याचीच आठवण येत होती. मला पैशांची तर एक खूपच गरीब होती आणि मला पैसे खूपच पाहिजे असायचे. मी त्याला त्या दिवशी काही बोलले नाही. असेच काही दिवस निघून गेले. आम्ही पुन्हा शहरामध्ये आलो. मी रोज कामाला जायचे, पण रोज काही ना काही असायचं. एक दिवशी मला थोडेसे पैसे हवे होते, तेव्हा मला तो आठवला आणि मला असं वाटलं की त्याला आता फोन करावा आणि त्याच्याशी बोलावं, पण माझी हिंमत होत नव्हती. शेवटी मी म्हटलं की जाऊ दे, आज खूप दिवसानंतर मी त्याला पाहिलं आहे आणि त्याच्या नजरेत माझ्याविषयी प्रेम मला दिसलं आहे. मला आता राहवतच नव्हतं. असंही एकटं राहून मला खूप कंटाळा आला होता. त्या दिवशी रात्री मी घरीच होते आणि रात्री एकटीला खूप दिवसानंतर असा एकांत मिळाला होता. म्हणून मग मी हिंमत केली आणि लगेच मी फोनवर त्याचा नंबर डायल केला. सुरुवातीला अगदी मी नॉर्मल बोलले, काय रे कुठे आहेस? तो म्हटला आहे रूमवरती. मग काय एकटाच? तो म्हटला की हां, आता स्वयंपाक बनवायचा, मी जेवण करून खातो ना. मी म्हटलं होय. अरे बापरे, बरं असं कर ना, ये ना माझ्या रूमवरती, मी जेवण बनवते तुला, खूप दिवस झालं तू पण काही आला नाही. तो म्हटला की हो मी लगेच येईन, पण तुला चालेल का? मी म्हटलं काय रे तसं काय झालं, तसं का विचारलं? मी म्हटलं तर तो म्हटला काय नाही गं, असंच, घरचे नाही ना कोण? अरे कोणीसुद्धा नाही, मी एकटीच आहे सगळ्या फ्लॅटवर. असं ऐकताच तो लगेच तयार झाला आणि तो येण्याची मी वाट पाहू लागले. मला बाई गं गटाचे हप्ते पण भरायचे होते, त्याच्यासाठी पैसे तर लागणारच होते मला. आल्यावर त्याच्याकडून थोडेफार पैसे होतात का ते पाहायचं होतं आणि खूप दिवसांनंतर त्याला भेटणार होते. त्याची एक वेगळीच उत्सुकता मला का माहीत का लागली होती ते. त्यावेळेस मी म्हटलं की लवकर ये. मी सांगितलं कुठे यायचं ते. तो येणार म्हणून मी सगळी तयारी केली. खूप दिवसानंतर मी एवढी सजून धजून राहिले होते, नटून. घर पण सगळं आवरलं होतं, जेणेकरून त्याला खूपच व्यवस्थित वाटावं. आता खूपच श्रीमंत तो झाला होता. मात्र त्या दिवशी तो घरी आला आणि मी त्याला जेवणासाठी चांगलं केलं. जेवण केल्यानंतर आम्ही असंच बोलत बसलो. मी विषय काढला आणि म्हटलं की मला आधी वाटलं की तू कामाला लागणार नाहीस, त्यामुळेच मी लग्नाला नको म्हणाले होते. पण माझं ह्याच्यामागे काही स्वार्थ नव्हता. तू आयुष्यात पुढे जावं असंच मला वाटत होतं. मी म्हटलं असं, तर तो म्हटला की जाऊ द्या आता तो विषय. आम्ही बोलत होतो. त्यावेळेस मी म्हटलं की अरे ऐक ना, माझं एक काम होतं. त्यावेळेस तो म्हटला काय? अरे मला थोडेसे उसने पैसे लागायचे होते. आता मी तरी कोणाला मागू? माझ्याकडे आले की मी नक्की तुला सगळे पैसे देऊन टाकेन. तो म्हटला की मग कधी? मी म्हटलं की तू नको काळजी करू, मी वेळेवर तुझे सगळे पैसे देऊन टाकेन माझ्याजवळ आल्यानंतर. त्यावेळेस तो म्हटला की हो देशील, त्याच्यात काही नाही माझं, पण मला पण एकट्याला राहून खूपच कंटाळा येतो बघ. रूमवरती मी एकटाच असतो, असं वाटतं की कोणीतरी असावं आपलं, ज्याला आपण बोलावं. त्यावेळेस मी म्हटलं की मी आहे ना, तुला जे काही करू वाटतंय तू मला सांग जा. तो म्हटला की फक्त बोलून काय उपयोग आहे, आपलं ह्याच्या आधी एकदा दोनदा झालं होतं. त्यावेळेस मी हसले आणि म्हटलं की हो ते तर आहेच रे, पण आता तुला आवडेल का, मी आवडते का तुला? मी म्हटलं अगं किती जरी वर्ष गेली तर मी तुला नाही विसरू शकणार, कारण की तू खूप वर्षापूर्वीपासून मला आवडतेस.
त्यावेळेस मग काय, तो म्हटला की हे धर. मी म्हटलं काय आहे? त्याने येताना थोडेफार पैसे आणले होते. तो म्हटला मला माहीत आहे तुझी तारांबळ चालू आहे. हे ऐकून माझ्या डोळ्यातच पाणी आलं. त्याला माझी किती काळजी होती. त्याने बरोबर माझी परिस्थितीची जाणीव अजून सध्या होती. त्याने त्याच्याजवळचे चार पाच हजार मला दिले आणि म्हटला की हे घे आणि लागले तर मी पुन्हा अजून देईन. हे ऐकून मला राहवलंच नाही. मला मात्र अगदी रडूच कोसळलं. मी घट्टच त्याला मिठीत घेतलं आणि म्हटलं की खरंच मी तुला अगदीच ओळखायला विसरले होते आणि मी मात्र खूपच स्वार्थी झाले होते. तो म्हटला की नाही, हे काही नाही, पण वेळेवर मला द्यायचं. त्यावेळेस मी त्याच्याकडे पाहिलं. त्याच्या नजरेमधून मला समजलं होतं की त्याला काय म्हणायचं ते. मग काय, मला पण तेच हवं होतं. आता त्याला कदाचित त्याने प्रेम फक्त नावाला ठेवलं होतं. खरं त्याच्या मनात काय होतं हे मला आता समजलं होतं. मग काय, मी पण काही गोष्टींकडे लक्ष दिलं नाही. ज्या गोष्टीतून आनंद मिळतोय आता त्याच गोष्टी करायच्या असं ठरलं. कारण की असंही खूप वर्षांपूर्वीपासून एकटं राहून स्वतःला समजून मी थकले होते. त्याने मला अलगद जवळ घेतलं आणि आमच्यामध्ये चांगलंच प्रेम खुलू लागलं होतं. माझ्या घरामध्येच हे सगळं होत होतं. मात्र मला पण ते सुखाचे क्षण खूप वर्ष मिळाले नसल्यामुळे जे मिळतंय त्याच्यात मी खूप समाधानी होऊ लागले होते. वेड्यासारखं मी अगदी ओठांवर ठेवलं आणि त्याच्या भावना अगदीच गरम करू लागले. मी सुख देऊ लागले. तो मला म्हटला की माझी राणी, असं जर तू आधीपासून मला तुझ्या मिठीमध्ये तुझ्या भावनात गुंतून ठेवलं असतं तर आपण कशाला वेगळं झालो असतो. त्यावेळेस तो म्हटला की बरं जाऊ दे, उशिरा का होईना तू मला भेटलीस, पण आता मला सोडू नको. मी म्हटलं की नाही. तिथेच त्याने मला प्रेमाचे क्षण द्यायला सुरुवात केली. अलगद आणि वेड्यासारखं त्याचा मिळणारा स्पर्श मनाला एक वेगळाच आनंद देऊन जायचा. असेच त्याने ठेंब आतमध्ये सोडले आणि सुखाचा आनंद दिला. मात्र तिथून पुढे आमच्या आणि माझ्या गरजा मी त्याच्याकडून पूर्ण करून घेतल्या आणि त्याच्या काही गरजा असतील ती मी अगदीच पूर्ण करू लागले होते. तर कशी वाटली कथा ते नक्की कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.